नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जयंत पाटील काय म्हणाले धनंजय मुंडे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विषयी, बघत रहा बातमी शेवटीपर्यंत.
अकेले लड़ सकते हैं ऐसा कहा है, लड़ेंगे ऐसा नहीं कहा है.
सर, पोर्टफोलियो को लेकर भी लगातार जो सवाल जवाब उठाए जा रहे हैं, कहीं ना कहीं धनंजय मुंडे पर भी जिस तरीके से सवाल उठाए जा रहे हैं, इस पर आपकी क्या क्या कहना है?
थोडं ब्राईटनेस वाढव माझं.
अब 6 दिन का अधिवेशन तो पूरा हो गया, पोर्टफोलियो का बंटवारा नहीं हुआ, शायद हो जाएगा 1-2-4 दिन में अगर फुर्सत मिली तो.
थोडं ब्राईटनेस वाढव. खाली खाली. तसं नाही, इथे नको नको नको.
लेकिन पूरा अधिवेशन मुख्यमंत्री जी ने
भाऊ जरा पकडा हे एक एक मिनिट.
सारे प्रश्नों का, सारे डिपार्टमेंट का जवाब उन्होंने देने की नौबत नहीं आई, क्योंकि क्वेश्चन our नहीं था, कॉलिंग अटेंशन मोशन नहीं था, सिर्फ डिस्कशंस थे, तो इसलिए सिर्फ मुख्यमंत्री सब जगह रिप्लाई दे पाए.
सर, छगन भुजबल को भी लेकर कहीं ना कहीं नाराजगी बताई जा रही है, वो नाराज है और उनको भी कहीं ना कहीं कैबिनेट मिनिस्ट्री नहीं दी गई है, इस पर भी वो नाराज है. कहीं अजीत पवार उनसे मिलने जाने वाले हैं, क्या कहना चाहिए इसमें?
मालूम नहीं, वो उनके पार्टी का अंदरूनी प्रश्न है और मुझे लगता है ये बहुत लंबा नहीं खींचेगा, जल्द से जल्द खत्म. सभागृहामध्ये किमान चर्चा व्हायला पाहिजे होती अनेक मुद्द्यांची, पण 6 दिवसाचं अधिवेशन असल्यामुळं फारशी विरोधकांनाही संधी मिळाली नाही.
नक्कीच, पण खाते वाटप झालं नाहीये. महाराष्ट्राच्या अधिवेशनाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पण खाते वाटप झालं नाही आणि संध्याकाळपर्यंत होईल अशी अपेक्षाही कमी दिसते.
एकटे देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्रात मुख्यमंत्री, मंत्री, राज्यमंत्री, उपमंत्री आहेत. बाकीच्या कुणाच्या मंत्रिपदाला फारसा अर्थ नाही, हे यातून आता सिद्ध झालेलं आहे असं मला वाटतं.
बरं.
त्यामुळे सगळं राज्य एकटे देवेंद्र फडणवीस चालवू शकतात असा त्याचा अर्थ आहे.
नक्कीच. आज सकाळी चहापानावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा दोघांना बोलवलं होतं, पण दोघे एकत्र पोहोचले नाही, वेगवेगळे पोहोचले. आता चर्चा सुरू झाल्या की खाते वाटपासंदर्भातला तिढा सुटत नाहीये, त्यामुळे हे दोन्ही नेते एकत्र बसत नाही.
मी खरं सांगू का, सत्ता असल्यावर सगळे तिढे सुटतात, कुठलाच तिढा नसतो. त्यांना वेळ मिळाला नसेल, 2-4 खाती इकडे तिकडे व्हायला बसून सोडवतील. फार देव पाण्यात घालून कोणी बसू नये, कारण सत्ता असल्यावर कोणी इकडे तिकडे जात नाही. सगळे त्यांचे अमिकेबली प्रश्न सुटतील. अधिवेशन संपल्यावर थोडासा.
संबंधित प्रमुख जे आहेत त्यातले त्यांना अरेस्ट व्हायला पाहिजे होती, पण झालेली नाही आणि त्यामुळं ते एक अतिशय गंभीर अशी त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. असा गुन्हा कधी झाला नव्हता, असा खून कधी झालेला नव्हता. अतिशय निघृणपणाने एका सरपंचाला मारण्यात येणं हे अत्यंत धक्कादायक आहे. त्याची चर्चा सभागृहात झाली. सरकारनेही गोलगोल उत्तर दिलं. सरकारने ठामपणाने यांना जेरबंद करू, 24 तासात करू, 48 तासात करू. आता SIT आहे, न्यायालयीन चर्चा देखील आहे. अशा सगळ्या अशा गोष्टी केलेल्या आहेत.
SPंचे ट्रान्सफर.
बघू आता काय होतं.
नक्कीच, पण न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
न्याय मिळाला नाही तर पुन्हा सभागृहात आवाज उठवतीलच विधानसभेचे सदस्य.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.